नमस्कार. सारंगची नाटकं जानकीच्या लक्षात येत असतात, त्यामुळे जानकी खूपच चिडलेली असते. जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, आजपर्यंत सारंग भाऊजींच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलो, पण सारंग भाऊजींनी मात्र आपला विश्वासघात केला. सारंग भाऊजींनी आपल्याला येडं बनवून पेढा खाल्ला, पण सारंग भाऊजींना मात्र आपण सोडायचं नाही. सारंग भाऊजींना त्यांच्या कर्माची शिक्षा द्यायचीच. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी तू असं का बोलतेस? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, खरं सांगू का, मला आता कळतच नाही की काय करावं ते. आता मला समजतच नाही कसं वागावं ते. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे, त्याशिवाय मी शांत नाही बसू शकत. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि जानकीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, आता तर मला कळतच नाही कसं वागावं ते, पण मी आता शांत बसणार नाही. सारंग भाऊजींना मी सगळ्यांसमोर बोलायला लावणारच, सारंग भाऊजींना त्यांची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसत नाही. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी जे काही करशील ते नीट कर, उगाचच डोक्याला ताप करू नकोस, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही नका काळजी करू, काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुमच्यासोबत आहे आणि कायम सोबत राहणार. खरं सांगायचं तर आता मला या गोष्टींबाबतीत काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र खूपच जानकी चिडलेली असते आणि ती सारंगच्या बेडरूममध्ये जाते आणि सारंगच्या झिंजा उपटत सारंगला खाली घेऊन येते आणि जोरात आपटते. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी काय चाललंय तुझं? जानकी तू असं नाही वागू शकत. त्यावेळेला जानकी बोलते, आई मला माफ करा, पण माझ्याशी डबल गेम खेळणाऱ्या, आपल्याला दूधखुळं समजणाऱ्या या सारंग भाऊजींना मात्र मला धडा शिकवायचाच आहे. सारंग भाऊजींना सांगायचं आहे की तुम्ही चुकलात सारंग भाऊजी, तुम्ही नको तिथे शहाणपणा केलात आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्याशी डबल गेम खेळलात, ऐश्वर्याला मुद्दामून या घरातून बाहेर काढलात आणि मुद्दामून असं दाखवलं की ऐश्वर्या कधीच चुकीची नव्हती, पण ऐश्वर्या किती चुकीची होती आणि किती नाही हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे.
सारंग भाऊजी, मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग जानकीचे पाय धरतो आणि जानकीला बोलतो, जानकी वहिनी मला माफ कर, माझं चुकलं जानकी वहिनी, खरंच सांगतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, गप्प बसा सारंग भाऊजी, मला तुमच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. ऋषिकेश, आपण सारंग भाऊजींना तर खूपच भोळे भोळे बोलत होतो, पण सारंग भाऊजींनी तर आपला विश्वासघात केला. आता तर मी सारंग भाऊजींना कधीच माफ करू शकत नाही आणि काही झालं तरी सारंग भाऊजी आता माझ्या मनातून साप उतरलेत आणि यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी मी काय करणार होतो मलाच कळत नव्हतं. जानकी वहिनी, काय करावं काय नाही हे मलाच समजत नव्हतं. प्लीज जानकी वहिनी, मी बिथरलो होतो. तेव्हा जानकी बोलते, बिथरला होतात? तुम्ही बिथरला नव्हतात सारंग भाऊजी, तुम्ही सगळं काही मुद्दामून करत होतात. आम्हाला काही कळत नाही का सारंग भाऊजी? या घरातून ऐश्वर्याला घरातून बाहेर काढणं, ऐश्वर्याशी अगदी उद्धटपणे वागणं, तिच्या थोबाडीत मारणं, सगळी काही नाटकं होती. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी हो होती नाटकं, कारण मला ऐश्वर्या या घरात हव्या होत्या. तेव्हा लगेच जानकी बोलते, पण का ऐश्वर्या तुम्हाला या घरात का हव्या होत्या सारंग भाऊजी? तुमचं हे घर उद्ध्वस्त करण्यासाठी? अहो तूच ऐश्वर्या काय काय वागली तुम्हाला कळत नाही का? तेव्हा लगेच सारंग बोलतो, मला सगळं काही समजतंय, पण प्लीज कधीतरी माझ्या मनाचा विचार कर ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी आजपर्यंत फक्त आणि फक्त तुमच्याच मनाचा विचार करत आलोय, आजपर्यंत फक्त आणि फक्त तुमच्याच बाजूने उभं राहिलो, पण तुम्ही काय केलं सारंग भाऊजी? तुम्ही माझा विश्वासघात केलात आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची सारंग भाऊजी, तुम्ही चुकलात आणि तुम्ही चुकलात याचा अर्थ तुम्ही माफ करण्याच्या सुद्धा लायकीच्या नाही. खरं सांगायचं तर माफ त्यालाच करतात जो मुद्दामून गुन्हा करतो, पण तो जाणून बुजून गुन्हा करतो त्याला शिक्षाही झालीच पाहिजे. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि सारंग हादरलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं जानकी वहिनी, पुरे झालं. जानकी वहिनी मला कळून चुकलंय, माझं चुकलं, प्लीज मला माफ कर. तेव्हा मात्र जानकी बोलते, खरं सांगू का, मला तुम्हाला माफ करायची इच्छाच राहिली नाही आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तुमच्यासारख्या खोटारड्या माणसासोबत बोलण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवेन मी, मी कधीच तुम्हाला माफ करणार नाही. ऋषिकेश, खरं तर मला सारंग भाऊजी या घरातच नको आहेत, पण शेवटी निर्णय तुमचा आहे. ऋषिकेश, शेवटी तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य असेल आणि तोच माझा अंतिम निर्णय असेल. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, जानकी तू निर्णय घेशील तो मला मान्य असेल, जानकी, मला कळून चुकलंय. काही झालं तरीसुद्धा मला माझ्या गोष्टींचा विचार केलाच पाहिजे. आणि स्वतः जानकी सारंगला धक्के मारून बाहेर काढते आणि बोलते, माझ्या घरात माझ्याच विरोधात कारस्थानं करणाऱ्या माणसाला या घरात जागा नाही. सारंग भाऊजी, तुम्हाला तुमच्या बायकोजवळ राहायचं असेल ना तर तुम्ही जा, खुशाल राहा, पण प्लीज इथे तुमचं तोंड दाखवू नका. मला तुमचं तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही. आजपर्यंत साधे भोळे असणारे सारंग भाऊजी मात्र आज जसं काही मी काही केलंच नाही असं वागतायत आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर आता या सर्व गोष्टी पुरे झाल्या आणि लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींचा विचार केलाच पाहिजे. त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरलेला असतो आणि सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे आता सर्वच गोष्टी पुरे. आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही. काही झालं तरीसुद्धा मला आता सगळ्या गोष्टी संपवल्याच पाहिजेत. आणि तो जानकीचे पाय धरतो, पण जानकी मात्र त्याला लाथाडते आणि बोलते, सॉरी सारंग भाऊजी, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करू शकत नाही आणि प्लीज सारंग भाऊजी, मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. प्लीज तुम्ही इथून निघून जा. खरं सांगायचं तर तुमचं थोबाड मला बघावंसंच वाटत नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरतो आणि मोठ्याने बोलतो, चुकलं माझं, मला माफ करा, यापुढे मी या गोष्टीमध्ये नाही पडणार, पण प्लीज मला या घरात राहू दे. तेव्हा मात्र जानकी दरवाजा लावते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जानकीचा निर्णय योग्य आहे? सारंगसारख्या माणसाला घराबाहेर काढलंच पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.